श्री स्वामी समर्थ. भक्तांचे तारणहार, भक्तांनी हाक दिली की भक्तांच्या मदतीला धावून येणारे असे स्वामी महाराज भक्तांच्या प्रत्येक संकटात नेहमी मदतीला धावून येतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या मंत्राने ते सर्वांना एक शक्ती देतात, आधार देतात. तर अशा स्वामी माऊलींचे आपल्याला अनेक रूपांमध्ये फोटो पाहायला मिळतात, त्यांची रूपं पाहायला मिळतात आणि प्रत्येक रूपात येऊन ते आपल्या भक्तांची नेहमी मदत करतात. कोणत्या ना कोणत्या रूपात ते नेहमी प्रगट होतात आणि आपल्या भक्तांची ते परीक्षाही घेतात. तर त्यांच्या स्त्रीरूपी फोटोमागील काय रहस्य आहे, कारणे कोणती आहेत, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर एका गावामध्ये दोन भक्त राहत होते. तर ते स्वामींचे भक्त होते. त्यांना एके दिवशी स्वामी महाराजांचे आणि आई माता महालक्ष्मीचेही दर्शन घ्यायचे होते. दोघेही दर्शनाला जायला निघाले. तेव्हा पहिला भक्त म्हणाला की आपण अगोदर स्वामी महाराजांचे दर्शन घेऊ आणि नंतर महालक्ष्मीच्या दर्शनाला जाऊ. तेव्हा दुसरा भक्त म्हणाला की महालक्ष्मी देवीचे मंदिर इथून फार दूर आहे आणि इथून जाण्यासाठी फक्त एकच बस आहे. ती बस जर चुकली तर आपले तिकडे जाणे होणार नाही आणि आपले दर्शन चुकेल, आपल्याला दर्शन मिळणार नाही. तेव्हा आपण अगोदर महालक्ष्मीचे दर्शन घेऊन येऊ आणि नंतर आपण स्वामी महाराजांचे दर्शन घेऊ. तेव्हा पहिला भक्त म्हणाला, स्वामी महाराज प्रत्येक कणाकणात आहेत. आपण स्वामी महाराजांचे दर्शन घेतले तरी प्रत्येक देवाचे दर्शन आपल्याला घडते. तेव्हा आपण प्रथम स्वामींचेच दर्शन घेऊ. तेव्हा दुसरा भक्त ऐकेना, त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला की अगोदर कोणाचे दर्शन घ्यायचे. स्वामी महाराजांना हे काही पटले नाही. त्यांच्या हे लक्षात आले की हे दोघं भक्त भांडत आहेत. तेवढ्यात अचानक स्वामी महाराज प्रगट झाले आणि त्यांनी आपल्या भक्तांना दर्शन दिले. ते महालक्ष्मी मातेच्या रूपामध्ये, आईच्या रूपामध्ये, एका स्त्रीच्या रूपामध्ये त्यांनी दोन्ही भक्तांना दर्शन दिले आणि म्हणाले की मी प्रत्येक चराचरात आहे. पहा, तुम्हाला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते म्हणून मी माता लक्ष्मीच्या रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन दिले आहे. तो चमत्कार पाहून दोघेही भक्त चकित झाले. दुसऱ्या भक्ताला आपली चूक कळाली आणि त्यालाही पटले की स्वामी महाराज हे प्रत्येक चराचरामध्ये आहेत, प्रत्येक कणाकणामध्ये आहेत. आणि तेव्हापासून स्वामींची ही स्त्री रूपामध्ये आपल्याला मूर्ती किंवा फोटो आढळतो. तर हीच आहे त्या रहस्यामागील खरी कथा. तर अशा प्रकारे ह्या कथेमधून आपल्याला हे कळते की स्वामी महाराज ह्या विश्वाच्या कणाकणामध्ये आहेत, ते प्रत्येक रूपामध्ये आहेत, सगुण निर्गुण रूपामध्ये आहेत. आपल्या भक्तांच्या मदतीला ते नेहमी धावून येतात. तर असे हे स्वामी महाराजांची महती कथा खूप मोठी अपरंपार अशी आहे आणि त्यांच्या फोटोमागील स्त्रीरूपी मूर्तीमागील ही जी कथा आहे ती इतरांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीही या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.